सूर्यनमस्कार मुद्रा या नवीन संकल्पनेचे धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते लोकार्पण. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता धुळे शहरातील वन भवन समोर असलेल्या पालेशा कॉलेज फाशीपूल जवळील रस्त्यावर या ठिकाणी रस्त्याला लागून सूर्यनमस्कार मुद्रा या नवीन संकल्पनेचं भव्य लोकार्पण आज धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. एल ई डी लाईट, पथदिवे यासह या सूर्यनमस्कार मुद्राचे लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले.
आज अ, धुळे शहरात वचनपूर्तीची सुरुवात झालेली आहे. माझ्या आमदार स्थानिक निधी अंतर्गत या ठिकाणी पन्नास लाखाचं सूर्यनमस्कारचे जे बारा आसन आहे त्याचं आज या ठिकाणी लोकार्पण आदरणीय माजी खासदार आमचे नेते डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर, महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त आदरणीय नितीन कापडणीस साहेब, माजी महापौर चंदूबापू हिरामनप्पा, जयश्रीताई, मायादेवी परदेशी, महेश भाऊ मिस्त्री, सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. तसंच समोर आपल्याला एक अतिशय सुंदर असं पोलवर एल ई डी कव्हर दिसतंय. हे धुळे शहरातील जेवढे मुख्य रस्ते आहेत, जसं नागावबारीपासून तर गुरुद्वारापर्यंत, स्टेशन रोड हा पहिल्या टप्प्यामध्ये असे सर्व पोलला चौदा फुटी असे एल ई डी कव्हर या ठिकाणी येणार आहे. धुळे शहरात अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी रस्त्याच्या काठी असेच चौदा फुटी बोलाड त्या ठिकाणी आपण लावणार आहोत. टप्प्याटप्प्याने सर्व कामांना आता सुरुवात झालेली आहे. मग ते मॉल असतील, विविध ठिकाणचे पाच कंदीलचे मार्केट असतील, या सर्व गोष्टींना सर्व धुळेकरांना एक ते दीड वर्षात या धुळ्यात बदल होताना दिसेल. माझी धुळेकरांना विनंती आहे का आपण फार चांगले कामं या ठिकाणी करत आहोत, याची देखभाल आणि निगा या प्रत्येक जनतेचं काम आहे, त्यांनी राखावी आणि काहीतरी चांगलं केल्यानंतरच या शहराला काहीतरी चांगलं वाटेल. परंतु विरोधकांचं काम आहे कोर्ट कचेरी करणं, त्यांना लगलाभ हो, त्यांनी करत राहो, परंतु आम्ही विकासाचे काम या शहरात करत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय श्रीराम.